Shri Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन सप्टेंबरला आलेला आहे बैलपोळा. या दिवशी सोमवती अमावस्या आहे. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तसेच या सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या तसेच श्रावण अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. या अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी होणार आहे आणि या अमावस्येची समाप्ती तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला उदयतिथीनुसार हा बैलपोळा जो आहे तर तो दोन सप्टेंबरला म्हणजे शेवटच्या सोमवारी साजरा करायचा आहे. आपला देश हा कृषीप्रधान असून शेतकरी हा महत्त्वाचा घटक आहे. शेतकऱ्यांचा लाडका मित्र म्हणजेच बैल. बैल हा शेतकऱ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे. त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे आणि पवित्रही समजला जाणारा असा हा श्रावण महिना विविध सण उत्सवांसाठी ओळखला जातो. या महिन्यात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी, दहीहंडी, पोळा असे अनेक विविध व सणांचे सण साजरे केले जातात. या श्रावणातील महत्त्वाचा आणि शेवटचा सण म्हणून पोळा या सणाला विशेष महत्त्व आहे. देशभरामध्ये पोळा हा विविध नावांनी ओळखला जातो. आपल्या महाराष्ट्रामध्ये हा सण बैलपोळा म्हणून साजरा केला जातो. बैलपोळा हा सण घरोघरी साजरा केला जातो. या दिवशी बैलांची पूजा केली जाते आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी बैलपोळा हा कसा साजरा करावा, पूजा कशी करावी, या पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे, नैवेद्य कोणता ठेवायचा आहे, यापूर्वी यावर बैलपोळा जो आहे तर तो आलेला आहे, त्यामुळे आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य न ठेवता विशेष एक पदार्थ हा नैवेद्यामध्ये अर्पण करायचा आहे. हा पदार्थ कोणता आहे हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. दरवर्षी पूजेसाठी आपल्याला नवनवीन बैलजोडी घ्यायची असते का, तसेच या दिवशी करण्यासाठी मी तुम्हाला अत्यंत काही प्रभावी असे उपाय सुद्धा सांगणार आहेत, म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. पहा, पोळा सणाच्या आदल्या दिवशी बैलांना औतन देण्यात येते. ओढा किंवा नदीवर घेऊन त्यांना आंघोळ घातली जाते. या दिवशी बैलांच्या खांद्याला हळद व तुपाने शेकवले जातं.
त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलं जातं. संपूर्ण अंगावर गेरूचे ठिपके, शिंगावर बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगरांच्या माळा, नवीन व्यसन, नवा कासरा, पायात चांदीचे व करदोड्याचे तोडे सुद्धा घातले जातात. गोड नैवेद्य या बैलांना दाखवला जातो. प्रत्येक शेतकरी आपल्याला झेपेल असा बैलांचा साज शृंगार करतात. बैलांना सजवून त्यांची मिरवणूक सुद्धा काढली जाते. या दिवशी महाराष्ट्रातील खेड्यांमधल्या प्रत्येक घराला आंब्याच्या पानांचे तोरण लावले जाते. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. अशा पद्धतीने गावाकडे बैलपोळा हा सण साजरा केला जातो. थोडाफार शहरी भागामध्ये सुद्धा असा बैलपोळा जो आहे तो साजरा केला जातो, परंतु आता सर्वांच्याच घरी बैल असतील असं नाही. अशाने या बैलपोळ्याच्या निमित्त मार्केटमध्ये भरपूर असे मातीचे जे बैल असतात तर ते विकत घ्यायचे आहेत. तर तिथून आपल्याला ही बैलांची जोडी जी आहे तर ती खरेदी करायची असते. मग आता हे बैल किती संख्येमध्ये घ्यावेत, तर तुम्ही कमीत कमी दोन बैल जे आहेत तर ते विकत घेऊ शकतात. तुमची इच्छा असेल तर तुम्ही पाच, सात किंवा दहा बैल सुद्धा घेऊ शकता. आता या बैलांची पूजा आपल्याला घरच्या घरी कशा पद्धतीने करायची हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर आपल्याला बैलांची पूजा ही दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. अमावस्येच्या काळामध्ये ही पूजा आहे तर ती केली जाते. पूजा करण्यासाठी आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती एक वस्त्र टाकायचं आहे. त्यावरती सर्वप्रथम आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला तांदळाचं आसन घ्यायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांची पूजा आपल्याला करायची आहे. गणपती बाप्पांना सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. दिव्याला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जास्वंदाचं फूल असेल तर तुम्ही बाप्पांना नक्कीच अर्पण करू शकता किंवा इतर फुलं असेल तर तेही तुम्ही अर्पण करू शकता. आणि फुलंच नसतील तर काहीही हरकत नाही. यानंतर ना आपल्याला पाटावरती तांदळाची किंवा गव्हाची रास टाकायची आहे. जर तुमच्याकडे गहू असेल तर तुम्ही गव्हाचीच रास टाकण्यात जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर आपल्याकडे गहू नसेल तर आपण तांदळाची रास सुद्धा टाकू शकतो. यानंतर या राशीवरती आपल्याला बैल ठेवायचे आहेत. आता बैल हे तुम्हाला स्वच्छ पुसूनच घ्यायचे आहेत. जरी तुम्ही मार्केटमधून नवीन आणलेले असेल तरी सुद्धा तुम्हाला स्वच्छ पुसूनच घ्यायचे आहेत. यानंतर बैलांचा शृंगार करायचा आहे. तुमच्याकडे काही माळा असतील किंवा इतर साहित्य असेल तर तुम्हाला बैलांना घालायचं आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू ही बैलांच्या शिंगाला घातली जाते, ती म्हणजे शिंगाडे. याला आमच्याकडे शिंगाडेच म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर हे गव्हाच्या पिठाचे बनवलेले असतात. आता त्याला तुम्ही तळून किंवा भाजून किंवा वाफवून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. बैलांच्या शिंगामध्ये घालायचे असतात. थोडेसे गव्हा कणिक मळायचं, त्या त्यानंतर जिलेबीसारखं तुम्हाला हे वळवून घ्यायचं असतं.
आणि त्याला तुम्हाला हे आकार देऊन अशा पद्धतीने शिंगाडे जे आहेत ते बनवायचे असतात गोलाकाराचे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बैलांना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. तुमच्याकडे फुलं असतील तर तुम्ही फुलं सुद्धा बैलांना अर्पण करू शकता. तसेच ही पूजा करून झाल्यानंतर आपल्याला बैलांचा औक्षणही करायचं आहे. दिव्याने अगरबत्ती आपल्याला बैलांना ओवाळून घ्यायचं आहे. तसेच तुमच्याकडे जास्तीत जास्त फुलं असेल तर ते सुद्धा तुम्ही पाटावरती मांडू शकता. या दिवशी आपल्याला बैलांसोबत गायीची सुद्धा पूजा करायची असते. गायीला सुद्धा दिव्याने अगरबत्तीने आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. सगळी पूजा करून झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. दरवर्षी आपण बैलपोळ्याच्या सणाला घरामध्ये पुरणपोळी बनवत असतो आणि पुरणपोळीचा नैवेद्य आपण अर्पण करत असतो. परंतु तब्बल एकाहत्तर वर्षानंतर हा बैलपोळा जो आहे तर तो पूर्वी बैलपोळा आलेला आहे. म्हणजेच हा श्रावण महिन्यामध्ये सुद्धा पाच सोमवार आलेले आहेत आणि हा दुर्मिळ योग जो आहे तर तो एकाहत्तर वर्षानंतर आलेला आहे. म्हणूनच हा बैलपोळा सुद्धा खूप महत्त्वाचा आणि शुभ आहे. बैलपोळ्याला पूर्वी बैलपोळा असं म्हटलं जात म्हणतात. म्हणूनच आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य न दाखवता आपल्याला सांजोऱ्याच्या ज्या असतात त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि या सणामध्ये सुद्धा आपण पुरणपोळी बनवायची नाही तर सांजोऱ्याचं आपल्याला बनवायचं आहे. सांजोऱ्या म्हणजे बघा रवा आणि गूळ जो असतो तर त्याच्या पुऱ्या बनवल्या जातात. खास करून जिथे लग्न असतं त्या लग्नामध्ये या सांजोऱ्या ज्या आहेत तर त्या केल्या जातात. तर त्या सांजोऱ्याचा ज्या आहेत त्या आपल्याला या बैलपोळ्याच्या सणाला जो बनवायचे आहेत नैवेद्य तोच नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. जर तुम्हाला हे बनवणं शक्य नसेल तर तुम्ही गुळाच्या गोड पुऱ्या ज्या आहेत त्या सुद्धा बनवू शकता आणि त्याच आपल्याला नैवेद्यामध्ये ठेवायच्या आहेत. तसेच तुमच्या घरामध्ये अगोदर बैलांची जोडी असेल तर दरवर्षी नवीन बैल घ्यायचे का? तर हो, असं म्हणतात की दरवर्षी नवीन बैल घ्या बैल घ्यावे. आणि जर घरामध्ये अगदीच बैल जोडी असेल तर ती बैल जोडी जी आहे तर ती तुम्हाला एखाद्या शेतामध्ये नेऊन ठेवायची आहे. खरं तर बैलांचा सण झाल्यानंतर ही बैल जी आहेत तर ती शेतामध्ये नेऊन ठेवली जातात, परंतु सध्या आपल्याकडे ठेवत नाहीत. आपण घरामध्येच शोपीस म्हणून वापरत असतो. परंतु पोळा हा सण आल्यानंतर तुम्ही अगोदरची बैल जी आहेत तर ती नक्की शेतामध्ये नेऊन ठेवा आणि नवीन बैलजोडी जी आहे तर ती तुम्हाला खरेदी करायची असते. आणि या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. पहा, शेवटचा श्रावण सोमवार आहे. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला कुठलेही उपाय, सेवा, उपासना करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही या शेवटच्या सोमवारी हा एक प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनाचे सर्व दुःख, संकट, अडचणी हे नष्ट होऊन मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तुम्हाला काय करायचं आहे? पहा, या दिवशी महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना तुम्हाला एका तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे.
पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, एक बेलाचं पान घ्यायचं आहे आणि महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय असं म्हणत हे जल अर्पण करायचं आहे. बेलाचं पान हे शिवलिंगावरती अर्पण करायचं. अर्पण करताना देठ हा आपल्या साईडला येईल या पद्धतीने बेलपत्र अर्पण करायचं आणि यानंतर दोन्ही आपले दोन्हीही हात जोडून महादेवांना दर्शन करायचं. आणि प्रत्येक मंदिराच्या बाहेर एक नंदी देवता आहे असतात किंवा नंदी देवता हे भगवान शिवशंकराचे वाहन आहेत, म्हणून आपण जेव्हा महादेवाची पूजा करतो तेव्हाच नंदीदेवाची सुद्धा पूजा केली जाते. तर नंदीदेवांना सुद्धा आपल्याला फूल, बेलाची पानं अर्पण करायचे आहेत. आणि या नंदीच्या म्हणजे देवाच्या कानामध्ये, डाव्या कानामध्ये ज हरी ओम असं म्हणायचं आहे. अजून एकदा सांगते मी तुम्हाला, नंदीच्या डाव्या कानामध्ये तुम्हाला हरी ओम असं म्हणायचं आहे. आणि यानंतर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. जेव्हा तुम्ही नंदीच्या कानामध्ये ही इच्छा बोलतात तेव्हा तुमची इच्छा ही नंदी देवता भगवान शिवशंकरापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात. आणि जेव्हा तुम्ही ही इच्छा नंदीच्या कानात सांगता तेव्हा ती इच्छा तुमची शंभर टक्के पूर्ण होते व आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे आणि याच पद्धतीने तुम्हाला जी पूजा आहे ती करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth हर हर महादेव लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth हर हर महादेव.